नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
टोकावडे नाक्यावर मृतदेह ठेवल्याने नाका जाम. माळशेज घाट रस्त्यावर सकाळी एक अपघात होऊन त्यात एक महिला ठार झाल्याची घटना घडली होती. पण अजूनपर्यंत पोलिसांनी आरोपीला अटक न केल्याने टोकावडे नाक्यावर मृतदेह आणून ठेवल्याने नाका जाम झाला आहे. आज सकाळी 11 वाजता कल्याणनगर रस्त्यावरील शिळघर रस्त्यावर काटेचीवाडी येथील आदिवासी महिला रंजना मोहन ठोंबरे व 19 वर्ष हिला एका अनोळखी डंपरने उडवले असून डंपरचा शोध पोलिसांनी न घेतल्याने मृतदेह महिलेच्या नातेवाईकांनी टोकावडे नाक्यावर आडवे ठेवून न्याय मागण्यासाठी ठेवल्याने कल्याण नगर ते आळेफाटा हा रस्ता जाम केला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. तो मृतदेह परत घेऊन जाणार नाही असे नातेवाईक यांचे म्हणणे आहे. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
बॉडी येत आहे याला नाही, पैसाच जे आता ते काय नाही करते. आम्हा करून ना असं गोड गोड बोलताय ना. गोड गोड बोलून आमचा काका करायचं नाही.
कुठल्या वाडीचे बाई? मयत झाली कुठल्या वाडीचे?
काटेची वाडी.
काट्याच्या वाडीचे. कधी झालं ते?
सकाळी.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.